नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कृष्णा काठावरचे नागरिक स्थलांतराच्या तयारीत, महापुराची धास्ती. महाराष्ट्रातील विविध जलाशयांसह कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रासह वारणा कोयना धरण क्षेत्रात मांजरी, अंकली, कल्लोळ, येडूर, चांदूर परिसरात पावसानं उघडीप दिल्यामुळे कृष्णा काठावरील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. कोयना धरणातून 10,000 क्युसेकने वाढवण्यात येणारा विसर्ग स्थगित केल्यामुळे कृष्णा नदीची पाणीपातळीचा वाढीचा वेग मंदावणार आहे. कोयनेतून 32,100 क्युसेकने विसर्ग चालू असणार आहे. दरम्यान कृष्णा नदीला मिळणाऱ्या अन्य नद्यांच्या पुराच्या पाण्यात पातळीमुळे नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने आज कृष्णा नदी काठावरील इंगळी, मांजरी, येडूर, चंदूर येथील नागरिकांनी आपली दुभती जनावरे योग्य स्थळी स्थलांतर करत आहे. दरम्यान आज दुपारी चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांनी पूरग्रस्त इंगळी भागाला भेट देऊन नदीकाठावरील आणि मळी भागातील स्थलांतरित जनतेसाठी इंगळी गावठण येथे शासकीय शाळेमध्ये राहण्याची व्यवस्था केली असल्याचं त्यांनी सांगितलंय. कृष्णा, दूधगंगा, वेदगंगा, पंचगंगा, कोयना, वारणा नद्यांच्या पाणलोट क्षेत्रासह आणि धरणासह धुवाधार पावसानं झोडपून काढलंय. शुक्रवारी सकाळी जोरदार पाऊस झालाय, त्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी दुपारी 12 वाजेपर्यंत 38 फुटांवर गेली होती. परिणामी कृष्णा नदीकाठच्या जनतेला पुराची धास्ती होती. अनेक कुटुंबांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू केलं होतं. तोपर्यंत महाराष्ट्रातील विविध धरण क्षेत्रासह कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात दुपारपासून पावसाने उघडीप दिली आहे. आठवड्यानंतर कृष्णा काठावरील जनतेला सूर्याचं दर्शन झाल्यामुळे परिस्थिती बिकट होण्याचा धोका काही प्रमाणात टळला आहे. कोयना धरणातून 26 जुलै रोजी दुपारी 12 वाजल्यापासून सांडव्यावरील विसर्गात 10,000 क्युसेकने वाढ करून 42,100 क्युसेक विसर्ग होणार होता. पण पाणलोट क्षेत्रातील पर्जन्यमानाची तीव्रता क्षेत्रामधील पर्जन्यमानाची तीव्रता कमी असल्यामुळे 10 क्युसेकची वाढ स्थगित केली आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून 30,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. धरण पायथा विद्युत गृहामधील 2,100 क्युसेक विसर्गासह एकूण विसर्ग 32,000 क्युसेकने विसर्ग चालू आहे. पूरग्रस्त भागाला तहसीलदार कुलकर्णी यांनी भेट दिली. कृष्णा नदी काठावरील इंगळी येथील पूरग्रस्त भागाला चिकोडीचे तहसीलदार चिदंबरम कुलकर्णी हे आज सकाळी आणि दुपारी 2 वेळा भेट देऊन येथील जनतेच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्याबरोबरच इंगळी येथील मळी भागातील जनतेला पुराचा फटका बसू शकतो यासाठी येथील जनता सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केले. तहसीलदार कुलकर्णी यांच्या आवाहनामुळे मळी भागातील जनता आपली मौल्यवान दुभती जनावरे घेऊन सर्व साहित्य घेऊन योग्य स्थळी स्थलांतर करत आहेत. मात्र पावसाने उघडीप दिल्याने कृष्णा काठावरील जनतेला दिलासा मिळाला आहे. यावेळी तलाठी शिवानंद वडर, ग्रामविकास अधिकारी MH Siddappa, Siddharam Shelke, Sanjay Gurav, Ramesh Murchitte, Vilas Pawar, Chandrakant Langote, Basavaraj Chougule, प्रकाश पाटोळे, सुरेश ढाकणाईक, शांतीनाथ पनंदे, रामा ऐहोळे, सौरभ कोकणे, बापू बर्मे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಈಗಾಗಲೇ ಮಳಿ ಭಾಗದ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ನಾವು ತೆಗಿಯಾಕಿದೇವ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ತೆಗೆದ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸಂಘಟನೆ ಸರಿಯಾಗಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತೀವಿ, ಗಂಜಿ ಕೇಂದ್ರ ತೆಗಿತೇವ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಈಗೆಲ್ಲ ಪೂರ್ವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಸಂಬಂಧ ನಾವೆಲ್ಲ ಈಗ ಮಳಿ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ತೆಗೆದ ಈಗೆಲ್ಲ ವಿಸಿಟ್ ಕೊಡ್ತೇವ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಈಗ ವಿಸಿಟ್ ಪ್ರಕಾರ ಮಂದಿ ಹೇಳಕೈತ್ರಿ.
ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
ಯಾವ್ದ್ರ ಮಂದಿ ಈಗ ಅದಕ್ಕೆ ಬಂಡವಾಳ ಈಗ ಹೇಳ್ತಾರೆ.
ಹಾಂ.
ಮತ್ತೆ ನ್ಯಾಯ ಮತ್ತೆ ವಿಸಿಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ ಮೇಲೆ.
ಎಷ್ಟು ಜನಸಂಖ್ಯೆ ಇದಾರೆ ಒಳಗಡೆ?
ಹಾಂ.
ಎಷ್ಟು ಜನಸಂಖ್ಯೆ ಇದಾರೆ ಒಳಗೆ?
ಎಲ್ಲ ಒಂದು 150 ಎಲ್ಲ ಇರ್ತೀವಿ ರೀ.
ಹ್ಞೂ.
ತೆಗಿತೇವ್ರಿ.
ಹಾಂ.
ಆ ಲಿಸ್ಟ್ ಪ್ರಕಾರ ನಾವೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಇವತ್ತು ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಿಗೆ ಕೃಷ್ಣಾ ನದಿ ಮತ್ತು ದೂದಗಂಗಾ ನದಿ ಕೂಡಿ 2,17,000 ಕ್ಯೂಸೆಕ್ ಹರಿದು ಬರ್ತಾಯಿದೆ.
ಹ್ಞೂ.
ಇವತ್ತು ನಿನ್ನೆ ನೋಡಿದರೆ 1 ಫೂಟ್ ಮಾತ್ರ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಆಗಿದೆ. ಈಗಾಗಲೇ ಒಂದು ಮಾದರಿ, ಯಡೂರವಾಡಿ, ಚಂದ್ರಗ್ರಾಮಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಸುಮಾರು 150 ಕುಟುಂಬಗಳನ್ನು ಸ್ಥಳಾಂತರ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಇಂಗಳಿ ಜನವಾಡ ತೋಟದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಜನರನ್ನು ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಪಂಚಾಯತಿಯಿಂದ ಮತ್ತು ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ, ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಕೂತ್ಕೊಂಡು ಸ್ಥಳಾಂತರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರು ಸಹಿತ ತಮ್ಮ ದನಕರುಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಸುರಕ್ಷಿತ ಜಾಗಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಇಂಗಳಿ ಗಾರ್ಡನ್ದಲ್ಲಿ ಒಂದು ಕಾಳಜಿ ಕೇಂದ್ರವನ್ನು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದನ್ನು ಜನರಿಗೆ ನಾವು ಕೇಳ್ಕೊಳ್ಳೋದಂದರೆ, ತಾವೆಲ್ಲರೂ ನೀರು ಹೆಚ್ಚಾಗ್ತಿತ್ತು, ಒಂದು ಸುರಕ್ಷಿತ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಹೋಗುವಂಥ ಒಂದು ತಾವು ಕೈಗೊಳ್ಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ನಾನು ವಿನಂತಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.